श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आपण आज स्वामींची कथा ऐकणार आहोत. तर आजची कथेचं नाव आहे सर्वात श्रेष्ठ अवतार. सगळ्यांना माहिती आहे, सर्वात श्रेष्ठ अवतार म्हणजे आपल्या दत्तात्रेय यांचा अवतार आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. सर्वात श्रेष्ठ अवतार म्हणजेच परमात्म्याच्या सर्व अवतारांमध्ये भगवान दत्तात्रेय यांचा अवतार सर्वात श्रेष्ठ मानला जातो. आधुनिक युगामध्ये भगवान दत्तात्रेय यांचा अवतार मानलेल्या जाणाऱ्या श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ श्री टेंबे स्वामी म्हणाले, भगवान दत्तात्रेय यांचा अवतार हा परमात्म्याच्या सर्व अवतारांमध्ये पहिला आणि प्रमुख मानला जातो. भगवान राम आणि भगवान कृष्ण यांचा अवतार चार जाती आणि जीवनाच्या चार अवस्थांनुसार कर्तव्यानुसार वागला. भगवान दत्तात्रेय यांचेही भगवान राम आणि भगवान कृष्ण यांच्याशी एकरूपता होती, परंतु ते वर्गात सर्वात श्रेष्ठ होते. ते अवधूत होते, परंतु ते पंचाश्रमी देखील होते. म्हणूनच धार्मिक संस्थांनी भगवान दत्तात्रेय यांना आश्रमातील धार्मिक लोकांपेक्षा श्रेष्ठ मानले आहे. आश्रमातील लोकांसाठी भगवान दत्तात्रेय हे आराध्य आहेत आणि देव, दानव आणि मानव जातीसाठी ते खूप आदरणीय मानले जाते. तो नेहमीच सर्वांवर निष्पक्ष प्रेम करत असे, त्यामुळे कोणीही त्यांच्याशी द्वेषातून शत्रुत्व दाखवले नाही. जेव्हा त्यांचा अवतार कोणाचाही वध करण्यासाठी नाही, तेव्हा कोणी त्यांचा द्वेष का करेल? भगवान दत्तात्रेयही भक्तांचे रक्षणकर्ते म्हणून अवतार होते. म्हणूनच ह्या सांसारिक दुःखाच्या महासागरात त्रस्त असलेल्यांचे जीवन उन्नत करण्यासाठी तसेच त्यांना आनंद देण्यासाठी आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करुणामय भगवान दत्तात्रेय यांनी पवित्र आणि सद्गुणी अनुसूयाच्या आश्रमात जन्म घेतला. आपल्या अवताराचे ध्येय न सोडता कल्पाच्या शेवटपर्यंत ते अमर राहिले. भगवान दत्तात्रेय हे सर्वात प्रतिष्ठित अवतार मानले जातात, कारण ते भगवान ब्रह्म, भगवान विष्णू आणि भगवान महेश यांचे तीन दैवी शक्तीचे प्रकटीकरण आहेत. ह्या तीन दैवी शक्ती अनुक्रमे या विश्वाची निर्मिती, अखंडता आणि विनाश दर्शवतात.
भगवान राम, कृष्ण यांचे गुरु ऋषी वरिष्ठ भगवान दत्तात्रेय यांना आपले गुरु मानतात आणि उभे राहून नमस्कार करून त्यांचे खूप आदर करतात. जर ऋषी वरिष्ठांसारख्या महान आत्मा जो सदैव भौतिक अस्तित्वापासून मुक्त आहे, तो नेहमी ब्रह्माच्या चिंतन चिंतनात मग्न असतो आणि त्यांनी भगवान दत्तात्रेय यांचं उपासनेद्वारे पूजन करून आणि नामजप करून ह्या सांसारिक आत्मिस्थितीपासून अलिप्त राहून भगवान दत्तात्रेय यांचे नावाचे स्मरण केले असेल, तर आपल्यासारख्या सामान्य आत्म्यांनी जे कल कल्याणासाठी इतरांवर अवलंबून आहेत त्यांनी आपल्या स्वतःच्या उन्नतीसाठी निश्चितच अशीच पूजा आणि नामजप करायला हवा. सत्ययुगात भगवान दत्तात्रेय यांनी ऋषी अत्री आणि त्यांच्या सद्गुणी पत्नी अनुसूया यांच्या पुत्राच्या रूपात पहिला अवतार घेतला. ते तीन डोके असलेले आणि सहा हात असलेले आहेत आणि सतत भटकत राहतात. ते भिक्षेवर जगात नेहमी स्मरण करतात आणि त्यांच्या भक्तांवर खूप दयाळू असतात. पौराणिक कथांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे हा भगवान दत्तात्रेय यांचा मूळ अवतार आहे. असे म्हटले जाते की भगवान दत्तात्रेय सामान्यतः गुजरात राज्यातील गिरनार पर्वतावर राहतात, पण ते दिवसभर भटकत असतात. ते काशी बनारसमध्ये स्नान करायचे, पांचाळेश्वर येथे धार्मिक विधी करायचे, महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे भिक्षा गोळा करायचे आणि माहूरगडावर झोपायचे. तरीही सतत भटकणारे भगवान दत्तात्रेय यांचे दिव्य अस्तित्व सर्वश्रेष्ठ पसरले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, ही होती स्वामींची कथा. ती पण आपण पहिली कथा टाकलेली आहे, ती म्हणजे सर्वात श्रेष्ठ अवतार म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचे दत्तात्रेय यांचे अवतार. तर धन्यवाद मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अजून अशाच कथा तुम्हाला पूर्ण ऐकायच्या असतील, अजून लवकरच मी दुसरी एक स्वामींची कथा टाकणार आहे, ती तुम्हाला आता नाही सांगणार मी, तुम्हाला ती उद्या परवाच कळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.